वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोप घरात योग्य दिशेला लावणे खूप फायदेशीर असते. ते घराच्या ड्रॉइंग रूममध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये ठेवता येते. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहते आणि घरातील भांडणेही कमी होतात. जर तुम्ही योग्य ठिकाणी बांबूचे रोप ठेवले तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि जीवनात सुख शांती टिकून राहते असे मानतात. हे रोप तुमच्या नशिबालाही बदलू शकते असे वास्तुशास्त्र सांगते. यामुळे घरात धनसंपत्ती येते तर लक्ष्मी सदैव कृपा करते अशी मान्यता आहे. बांबूचे रोप कोणत्या दिशेला लावावे? बांबूचे रोप घराच्या पूर्व दिशेला किंवा आग्नेय दिशेला लावावे. या दिशांना रोप लावणे शुभ मानले जाते. पूर्व दिशा ही सूर्योदयाची दिशा आहे आणि ती सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. आग्नेय दिशा ही अग्नीची दिशा आहे आणि ती समृद्धी आणि भरभराटीचे प्रतीक आहे. योग्य दिशेला रोप लावल्यास घरातल्या समस्या कमी होतात असं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोप पूर्व दिशेला लावणं चांगलं आहे. ऑफिसमध्ये सुद्धा हे रोप पूर्व दिशेला लावू शकता. उत्तर दिशा पण बांबूच्या रोपासाठी चांगली मानली जाते. पण तुम्हाला पैशाची खूप अडचण असेल तर बांबूचं रोप घरात लावून बघा. असं केल्याने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमच्या संपत्तीत देखील वाढ होईल. वास्तुशास्त्रानुसार बांबूचं रोप कुठे लावू नये? बाथरूम किंवा टॉयलेटजवळ बांबूचं रोप चुकूनही ठेवू नका. किचनमध्ये सुद्धा हे रोप लावू नये. बांबूचं रोप कधी अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. वेळेवर या रोपातील पाणी बदला. असं मानलं जातं की घरात किंवा ऑफिसमध्ये लाल रिबनने बांधलेला बांबूचा रोप ठेवल्याने तुमच्या आयुष्यात प्रगतीचे नवीन मार्ग उघडतात. घरात बांबूचं रोप लावण्याचे फायदे. घरात बा बांबूचं रोप लावण्याचे फा खूप फायदे आहेत. वास्तूचे नियम पाळून रोप लावल्यास आर्थिक परिस्थिती सुधारते. अनावश्यक खर्च टाळता येतो. बांबूचं रोप तुमच्या कुटुंबासाठी भाग्याचे दरवाजे उघडतं. योग्य दिशेला रोप लावल्याने व्यवसायात प्रगती होते आणि तुम्हाला यश मिळतं. यामुळे तुमच्या घरातील वातावरण आनंदी राहतं. बांबूच्या रोपाला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे हे रोप घरात लावल्याने चांगलं भाग्य येतं आणि सुख समृद्धी वाढते. बांबूचं रोप लावताना या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. बांबूचं रोप लावताना ते मातीत लावावं की पाण्यात, हा प्रश्न अनेकांना पडतो. वास्तूनुसार बांबूचं रोप पाण्यात लावणं अधिक शुभ मानलं जातं. बांबूच्या रोपाला जास्त सूर्यप्रकाश लागत नाही, त्यामुळे ते घरात सावलीत ठेवावं. रोपाची नियमित काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार बांबूचं रोप सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता हवी असेल तर बांबूचं रोप नक्की लावा, पण वास्तूचे नियम पाळायला विसरू नका.